नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, N T S C राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा व इतर सर्व स्पर्धा परीक्षेकरता इयत्ता दहावीमधील पाठ दुसरा इतिहास लेखन भारतीय परंपरा, प्रश्न पहिला. हा एकदा व्यवस्थित पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. अ मध्ये काय दिले? पंडिता रमाबाई यांचे the high caste Hindu woman हे पुस्तक प्रसिद्ध आहे. ब अँटोनियो ग्रामची हा रशियन तत्वज्ञ होता. अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो दोन्हीही स्टेटमेंट एकदा व्यवस्थित बारकाईनं वाचून घ्यायचे, कारण प्रश्न विचारत असताना कधी कधी होकारार्थी विचारल्या जातात, कधी कधी नकारार्थी विचारल्या जातात, ज्याला आपण म्हणतो निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह, म्हणजे होकारार्थी नकारार्थी. बघा, फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, अ ब बरोबर, अ ब चूक. बघा, फक्त अ बरोबर, कारण अँटोनियो ग्रामची हा इटालियन तत्वज्ञ होता, रशियन तत्वज्ञ नव्हता. दोन, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद यांनी केला. एक फ्रेडरिक मॅक्स म्युलर, दोन जॉन मार्शल, तीन जेम्स मिल, चार माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. बघा, फ्रेडरिक मॅक्स म्युलर. विद्यार्थी मित्रांनो, एका प्रश्नामध्ये जवळजवळ तुमचे तीन ते चार प्रश्न कव्हर होतात. कसे बघा, एक फ्रेडरिक मॅक्स म्युलर यांचा देश कोणता? जर्मन, म्हणजे जर्मनी. दोन, कोणत्या ग्रंथाचा अनुवाद केला? हितोपदेश. तो कोणत्या भाषेत होता? संस्कृत. म्हणजे एका प्रश्नात आपण तीन ते चार प्रश्न कव्हर करू शकतो. पट डॅश जिल्ह्यात सापडला. गोरखपूर, कोल्हापूर, रामपूर, कानपूर. गोरखपूर. विद्यार्थी मित्रांनो, एका चित्रांवर आधारित चार ते पाच नमुन्यांचे प्रश्न हे तुम्हाला एन टी एस सी म्हणजेच राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकते. त्यातील मॅक्झिमम प्रकारांचा आपण इथे उल्लेख करून घेत आहोत. म्हणजे एका चित्रांवर आधारित जवळजवळ तीन ते चार किंवा पाच नमुन्यांचे प्रश्न आपण इथे विचारत आहोत. इसवी सन सातव्या शतकात बाणभट्ट या कवीने डॅडॅश हे संस्कृत काव्य लिहिले. राजतरंगिणी, विक्रमादेवचरित, रामायण, हर्षचरित. हर्षचरित. अ फ्रेडरिक मॅक्सम्युलरला संस्कृत साहित्यात विशेष रस होता. ब फ्रेडरिक मॅक्सम्युलरने ऋग्वेदाचा जर्मन भाषेत अनुवाद केला. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीचा पुन्हा एकदा आपण प्रश्न घेतोय. बघा, अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहेत, कारण फ्रेडरिक मॅक्सम्युलर यांना संस्कृत साहित्यात विशेष रस होता आणि त्यांनी ऋग्वेदाचे जर्मन भाषेमध्ये काय केले विद्यार्थी मित्रांनो? ट्रान्सलेट केला, म्हणजेच अनुवाद केले.
इसवी सन बाराव्या शतकात कल्हण याने लिहिलेला राजतरंगिणी हा ग्रंथ डॅडॅश इतिहासावरील ग्रंथ आहे. मराठ्यांच्या, राजस्थानच्या, काश्मीरच्या का पानिपतच्या? बघा, काश्मीरच्या. काश्मीर संदर्भातली सविस्तर माहिती देणारा राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला विद्यार्थी मित्रांनो? कल्हण यांनी लिहिला. आणि विशेष म्हणजे या ग्रंथामध्ये त्यांनी रेफरन्स सुद्धा दिले आहेत, म्हणजे त्यांनी राजतरंगिणी ग्रंथ लिहित असताना कशा कशांचा उपयोग केला त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे. डॅडॅश हा औरंगजेबाच्या काळातील इतिहासकार नव्हता. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, प्रश्न वाचत असताना प्रश्न होकारार्थी आहे का नकारार्थी आहे, कारण बरेच वेळेस विद्यार्थी प्रश्न कुठपर्यंत वाचतात, हा औरंगजेबाच्या काळातील इतिहासकार म्हणलं की चटकन एक उचलतात आणि उत्तर लिहितात. पण विचारले कसं विद्यार्थी मित्रांनो, हा औरंगजेबाच्या काळातील इतिहासकार नव्हता, राईट, म्हणजे हा निगेटिव्ह क्वेश्चन्स आहे. बघा, अबुल फजल, खफी खान, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना. बघा, अबुल फजल हा औरंगजेबाच्या काळातील इतिहासकार नाही. हा ताम्रपट डॅश यांच्या काळातील असावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ताम्रपटावर आधारित हा दुसरा प्रकारचा प्रश्न. गौड, मौर्य, गुप्त, सातवाहन. मौर्य काळातील हा ताम्रपट असावा. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचे आत्मचरित्र मध्ये त्याला कराव्या लागलेल्या युद्धांची वर्णन आहे. तुजुकी तिमुरी, तुजुकी जहागिरी, तुजुक ई बाबरी, तारीख ही बाबरी. बघा, तुजुक ई बाबरी, कारण बरेच वेळेस बाबर म्हणल्यावर आपण बाबरी लक्षात ठेवतो शब्द, आणि मग अशा वेळेस तुम्हाला कन्फ्यूज करणारे दोन ऑप्शन्स परीक्षांमधून दिल्या जाऊ शकतात. करेक्ट उत्तर आहे तुजुक ई बाबरी. चुकीची जोडी ओळखा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जोड्यांमध्ये तीन प्रकारचे प्रश्न विचारतात. एक चुकीची जोडी ओळखा, एक योग्य जोडी ओळखा किंवा योग्य जोड्या जुळवा. त्याच्यातला हा पहिला प्रकार घेतोय आपण, चुकीची जोडी ओळखा. बाणभट्ट यांचे हर्षचरित, बाबर यांचा अकबरनामा, कल्हण यांचा मराठा रियासत, जियाउद्दीन बर्नी यांचा तारीख ही फिरोजशाही. असा प्रश्न विचारल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यांच्यावर ठाम आहोत ते धरायचं आणि चार ऑप्शन्समध्ये बघायचं की ते कोणत्या ऑप्शनसोबत मॅच होते. मग बऱ्याच वेळेस तसं मॅच करताना दोन ऑप्शन्स के बी सी सारखं फिफ्टी फिफ्टीमध्ये उडून जातात, राईट. तसं पहिला बघा, अ ब ब क क ड अ ब क. बघा ब क, कारण बाबर यांचा तुजुकी बाबरी आहे आणि कल्हण यांचं राजतरंगिणी आहे.
मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर डॅश इतिहास लेखनाच्या परंपरेचा प्रभाव दिसून येतो. बघा, अरबी आणि फारसी, हिंदी आणि उर्दू, इंग्रजी व फ्रेंच, ग्रीक आणि रोमन. बघा, अरबी आणि फारसी या इतिहास लेखनाच्या परंपरेचा प्रभाव आपल्याला भारतामधल्या मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती डॅश या बखरीतून मिळते. पानिपतची बखर, भाऊसाहेबांची बखर, होळकरांची कैफियत, सभासद बखर. सभासद बखर. भाऊसाहेबांची बखर या बखरीत डॅडॅशच्या लढाईचे वर्णन आहे. वसई, पानिपत, प्लासी, बक्सार. बघा, पानिपत, राईट. भाऊसाहेबांची बखर या बखरीमध्ये कोणत्या लढाईचे वर्णन आहे? पानिपतच्या. ब्रिटिश इतिहासकाराने भारतीय इतिहासावर लिहिलेला हा पहिला ग्रंथ होय. प्रश्न पूर्ण समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, नंतरच उत्तर सोडवा. The history of British India, a history of the Marathas, the rise of the Maratha power, the history of India. बघा, the history of British India, कारण आपले बरेच विद्यार्थी मित्र एक नंबरचा आणि चार नंबरच्या ऑप्शन्समध्ये कन्फ्यूज होतात. मी पूर्वीच सांगितले विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय स्पर्धा परीक्षा आहे, राष्ट्रीय पातळीवरच्या मुलांसोबत आपल्याला स्पर्धा करायची आहे, त्यामुळं असे थोडेसे काठिण्य पातळीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. डॅडॅशच्या इतिहास लेखनाच्या मर्यादा निळकंठ जनार्दन कीर्तने आणि व्ही का राजवाडे यांनी एकोणीसाव्या शतकात दाखवून दिल्या. प्रश्न समजून घ्या. जेम्स ग्रँट डफ यांच्या, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्या, जेम्स मिल यांच्या, कर्नल टॉड यांच्या. बघा, जेम्स ग्रँट डफ यांच्या मर्यादा निळकंठ जनार्दन कीर्तने आणि व्ही का राजवाडे यांनी कोणत्या शतकात? एकोणीसाव्या शतकात. एका प्रश्नांमध्ये तीन ते चार प्रश्न आपण कव्हर करत जाऊ, म्हणजे तुमचे आपोआप त्या पटींमध्ये प्रश्न तयार होत जातील. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास यांच्यापासून प्रेरणा मिळते. वि दा सावरकर, महादेव गोविंद रानडे, व्ही का राजवाडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर. बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकर. चित्राशी संबंधित विधान ओळखा. सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो, चित्र जे दिले त्या चित्रांना थोडंसं जास्त वेळ बारकाईनं पहा, कारण थोडंसं कन्फ्युजिंग करणारे चित्र आपल्या पाठ्यक्रमांमध्ये असू शकतोय. आता तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही, कारण आपण एकच पाठ घेतोय. कारण ज-, आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देणार आहात त्यावेळेस नववीच्या पुस्तकातील आणि दहावीच्या पुस्तकातील चित्र तुम्हाला दिल्या जातील, मग अशा वेळेस तुम्हाला कन्फ्यूज होऊ शकते. म्हणून चित्र एकदा व्यवस्थित पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. बघा, विधान चार दिलेत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक होत. इंग्रजी पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक होत. The history of British India हा ग्रंथ त्यांनी लिहिला. यांच्या कारकिर्दीत हडप्पा संस्कृतीचा शोध लागला. बघा, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक होत. विद्यार्थी मित्रांनो, हे इंग्रजच आहेत, पण आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये त्यांचा उल्लेख भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक असा केला आहे. म्हणून त्याचं उत्तर काय राहील? भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक. योग्य जोडी ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधी विचारलं होतं चुकीची जोडी, आता विचारतो योग्य जोडी ओळखा. बघा, राष्ट्रवादी इतिहासकार विल्यम जोन्स, स्त्रीवादी इतिहासकार मीरा कोसंबी, मार्क्सवादी इतिहासकार शरद पाटील, प्राच्यवादी इतिहासकार राधा कुमुद मुखर्जी. अ आणि ड, ब क, क ड, अ ब क. बघा विद्यार्थी मित्रांनो, ब क म्हणजे याच्यामध्ये स्त्रीवादी इतिहासकार मीरा कोसंबी हे बरोबर आहे, मार्क्सवादी इतिहासकार शरद पाटील हे बरोबर आहे, कारण राधा कुमुद मुखर्जी हे राष्ट्रवादी इतिहासकार आहेत आणि सर विल्यम जोन्स हे प्राच्यवादी इतिहासकार आहेत. डॅडॅश यांनी मार्क्सवादी इतिहास लेखन केलं. विदा सावरकर, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, महादेव गोविंद रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर. बघा, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे कार्ल मार्क्स यांच्या विचारावर आधारित असणारा हा विचार, त्याला म्हणतात. डॅडॅश या इटालियन तत्वज्ञानी इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून करायला पाहिजे ही कल्पना मांडली. Antonio Gramsci, comrade Shripad Amrut Dange, Ranjit Guha, Vishnushastri Chiplunkar. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एकदा समजून घ्या म्हणजे उत्तर द्यायला आपल्याला सोपं होईल. बघा, अँटोनियो ग्रामची. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक डॅडॅश हे होत. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न आपण चित्रांच्या माध्यमातून विचारला होता आणि तोच प्रश्न आता आपण थेरीच्या माध्यमातून विचारतोय. म्हणजे परीक्षेत कसंही येऊ द्या, वारंवार का सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की आपण कन्फ्यूज होतो वाचत असताना, लिहित असताना. ज्या पद्धतीने आपण वाचले किंवा ज्या पद्धतीने आपण पाठांतर केले त्याच पद्धतीचं उत्तर आपल्याला लवकर येते. थोडंसं फिरून विचारलं की आपला गोंधळ उडतो. मग तसा परीक्षेत आपला गोंधळ उडू नये यासाठी आम्ही या पद्धतीनं प्रश्न तुम्हाला देतो. Frederick Max Muller, Alexander Cunningham, Sir John Marshall, William Jones. Alexander Cunningham.
वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे महत्त्वाचे कार्य डॅडॅश या भारतीय इतिहासकारांनी केले. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला भारतीय इतिहासकार विचारलाय. बघा, रणजित गुहा. हम्म ऑप्शन्स काय होते? Antonio Gramsci, comrade Shripad Amrut Dange, Ranjit Guha, Vishnushastri Chiplunkar. उत्तर आहे रणजित गुहा. डॅडॅश संस्कृतीची लिपी वाचण्यात अजूनही यश मिळालं नाही. हडप्पा, ग्रीक, सुमेर, इजिप्त. उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो हडप्पा, म्हणून आपण त्याला म्हणतो चित्रलिपी. चित्राशी संबंधित योग्य विधान ओळखा असा प्रश्न विचारल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ते चित्र करेक्ट आठवा. हम्म आपल्या पाठ्य इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील पेज नंबर नऊ वरील हे आहेत जॉन मार्शल. हम्म याच्यावरून आता आयडिया आली असेल तुम्हाला त्याचं उत्तर काय. यांच्या कारकिर्दीत वैदिक संस्कृतीचा शोध लागला. यांच्या लेखनावर उदारमतवादी विचाराचा प्रभाव दिसतो. The history of British India हा ग्रंथ लिहिला का यांच्या कारकिर्दीत हडप्पा संस्कृतीचा शोध लागला. यांच्या कारकिर्दीत हडप्पा संस्कृतीचा शोध लागला. भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य डॅडॅशच्या स्वरूपातील आहे. चित्रांच्या, प्रवास वर्णनाच्या, कोरीव लेखांच्या का ग्रंथांच्या? बघा, कोरीव लेखांच्या स्वरूपात. भारतात कोरीव लेखांच्या स्वरूपातील लेखांची सुरुवात डॅडॅश यांच्या काळापासून झाली. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या पुढची स्टेप प्रश्नाची. सम्राट अशोक, सम्राट अकबर, सम्राट चंद्रगुप्त, सम्राट हर्षवर्धन. सम्राट अशोक. स्त्री पुरुष तुलना हे डॅडॅश यांचे पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन समजले जाते. शर्मिला रेगे, ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, रखमाबाई. बघा, ताराबाई शिंदे, बुलढाणा जिल्ह्यातील ताराबाई शिंदे यांचं पहिलं पुस्तक स्त्री पुरुष तुलना. सोहगोडा ताम्रपट हा डॅश काळातील असावा. गुप्त, मौर्य, राष्ट्रकूट, चालुक्य. बघा, मौर्य ताम्रपटाशी संबंधित हा जवळजवळ दुस तिसरा चौथा प्रश्न आहे. सोहगोडा ताम्रपटावरील कोरीव लेख डॅश लिपीत आहेत. बघा, आधी काय विचारलं विद्यार्थी मित्रांनो, कोणाच्या काळातला आहे. आता काय विचारलंय, कोणत्या लिपीत आहे. संस्कृत, चित्र, ब्राह्मी, लॅटिन. बघा, ब्राह्मी लिपीत. प्राचीन भारतीय साहित्यामध्ये डॅडॅश ही महाकाव्ये इतिहास लेखनाची महत्त्वाची साधने मानली जातात. विद्यार्थी मित्रांनो, महाकाव्य शब्द याचे थोडंसं महत्त्वाचं आहे. राजतरंगिणी, पुराणे, उपनिषदे, हर्षचरित, रामायण, महाभारत. बघा, रामायण, महाभारत.
हा ब्रिटिश इतिहासकार होय. विद्यार्थी मित्रांनो, चित्र पाहिल्याबरोबर आपल्या लक्षात आलं पाहिजे की हे कोण आहेत, म्हणजे ज्याच्या आधारावर तुम्हाला उत्तर देता येईल. बघा, Alexander Cunningham, John Marshall, James Mill, James Grant Duff. बघा, जेम्स मिल. इसवी सन सातव्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेलं डॅडॅश हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथांच्या स्वरूपाचे आहे. मेघदूत, हर्षचरित, राजतरंगिणी, रामायण. राईट. वर्धन घराण्याचा सर्वात पराक्रमी राजा हर्षवर्धन यांच्यावर लिहिलेलं हर्षचरित. इसवी सनाच्या बाराव्या शतकात डॅडॅश याने लिहिलेला राजतरंगिणी हा ग्रंथ काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यात चार प्रश्न तुमचे कव्हर झाले. एक, बारावं शतक, दोन, राजतरंगिणी ग्रंथ, तीन, कशाचा इतिहास आहे, काश्मीरचा इतिहास आहे, आणि चार, हा कोणी लिहिला, राईट, तो लिहिलाय कल्हणानं. बाणभट्ट, कल्हण, विशाखादत्त का पतंजली? बघा कल्हण, कारण बाणभट्टांचं हर्षचरित्र आहे, विशाखादत्तांचं मुद्रा राक्षस आहे आणि कल्हणाचं राजतरंगिणी. जियाउद्दीन बर्नी याने डॅडॅश या ग्रंथात इतिहास लेखनाचा हेतू स्पष्ट केला. तुजुक ई बाबरी, तारीख ई फिरोजशाही, तबाकत ई नासिरी, तारीख ई मुबारकशाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, जियाउद्दीन बर्नी, तारीख ई फिरोजशाही. अल्बेरूनीने विविध ज्ञानशाखांमध्ये भारतीयांनी केलेली कामगिरी आणि भारतातील समाजजीवन या संबंधीची माहिती डॅश भाषेमध्ये लिहून ठेवलेली आहे. बघा, अरेबिक. ऑप्शन्स आहेत चार, अरेबिक, हिंदी, उर्दू, फारसी. हम्म अल्बेरुनी भाषा कोणती आहे? अरेबिक. इतिहास लेखनाच्या चिकित्सक पद्धतीच्या दृष्टीने अबुल फजल यांनी लिहिलेल्या या ग्रंथांचे विशेष महत्त्व आहे. अकबरनामा, तारीख ई फिरोजशाही, तबाकत ई नासिरी, तुजुक ई बाबरी. बघा विद्यार्थी मित्र, अकबरनामा कोणी लिहिला? अबुल फजल यांनी. चित्राशी संबंधित योग्य विधान ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, चित्र पाहिल्याबरोबर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हे कोण आहेत? विल्यम जोन्स आहेत. म्हणजे आपोआप उत्तर यायला आपल्याला सोपं जाईल. यांनी ऋग्वेदाचे संकलन केले, यांनी राजस्थानचा इतिहास लिहिला, एशियाटिक सोसायटीची स्थापना केली, हिंदुस्थानचा द्विखंडात्मक इतिहास लिहिला. पहा, एशियाटिक सोसायटीची स्थापना केली विल्यम जोन्स. डॅडॅश या बखरीतून होळकरांचे घराणे आणि त्यांचे योगदान समजते. होळकरांची कैफियत, सभासद बखर, पानिपतची बखर, भाऊसाहेबांची बखर.
बघा, होळकरांची कैफियत. डॅडॅश राजवटीत भारतीय पुरातत्वाच्या अभ्यासास सुरुवात झाली. ब्रिटिशांच्या, मौर्यांच्या, मराठ्यांच्या का मुघलांच्या? बघा, ब्रिटिशांच्या. डॅडॅश यांच्या कारकिर्दीत हडप्पा संस्कृतीचा शोध लागला. John Marshall, William Jones, Alexander Cunningham, James Prinsep. बघा, जॉन मार्शल. हा प्रश्न आपण या पद्धतीचा प्रश्न आपण चित्राच्या माध्यमातून विचारला होता. आता तो प्रश्न आपण ऑब्जेक्टिव्ह टाईप विचारतो. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण एकूण चाळीस प्रश्नांचा सराव केला. उरलेली प्रश्न आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत आणि त्या भाग दोन मध्येच तुम्हाला भाग एक आणि भाग दोनची प्रश्नमंजुषा पाहायला मिळेल, ज्याची उत्तर आपल्याला सोडवायची आहेत आणि त्याचे उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. धन्यवाद. बोलण्याच्या ओघात एखादा शब्द कमी जास्त झाला असेल तर यासाठी आमची संपूर्ण टीम क्षमस्व आहे.